एमडी विक्री करणारे चौघेजण अंमली विरोधी पथकाच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अंमली विरोधी पथकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुशीला कोल्हे यांना मिळालेल्या माहितीनुसार अशोका मार्ग येथे अजय भिकारायकर, मोहसिन हनीफ शेख, अल्ताफ पिरन शाह, आकर्षण रमेश ऋषी माळ यांना तीन लाख बावीस हजार पाचशे रुपयांच्या मुद्देमालासह ताब्यात घेऊन इंदिरानगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत पोलीस अधिक तपास करीत आहेत. सदरची कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुशीला कोल्हे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन चौधरी, विशाल पाटील, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रंजन बेंडाळे, देवकिसन गायकर, संजय ताजने, पोलीस हवालदार बळवंत कोल्हे, पोलीस अंमलदार अनिरुद्ध येवले, बाळासाहेब नांद्रे, योगेश सानप, चंद्रकांत बागडे, अविनाश फुलपगारे, महिला पोलीस अंमलदार अर्चना भड आदींनी ही कारवाई केलेली आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.